तर मित्रांनो, हा समोर दिसणारा गड म्हणजे प्रतापगड. आपण बघू शकता एकदम इथून. हे बघा मित्रांनो, महाराजांचा भगवा फडकू राहिला. आणि आम्ही या साईडच्या टेकड्यावरती टॉपला आलेलो आहे. आता चढायचं आहे वरती. So let's go.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मित्रांनो, किल्ले प्रतापगडला जायला जाण्याचा मार्ग आहे. सो आपण इथून जाणार आहे आता आपले पिकअप घेऊन. सो चला गाईज, let's go.
Hi guys, हम प्रतापगढ़ पे आ गए हैं.
हम सीधा गाड़ी में जा रहे हैं, ये देखो. चंड्रा मेंढरा. तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता गडाच्या पायथ्याशी.
या दोघांची मस्त काढून घ्या.
हाय गाइस, ये देखो दिलीप राव ने तोड़ दिया और हम सब पैसे में.
<laughs>
ये देखो मैंने आप यहाँ तक.
ए बाजून ये का तो बाजून नाही तुला त्यांनी ते दगड फोडून
तर गाईज, या साईडनी एंट्री, आपण या साईडनी जायचं आहे आणि या बुरुजावरती यायचं आपल्याला. लय बेकार आहे.
पहिले लोक चढत असतील
जाणार यार.
वाघ लागा काय नाही वाघ नाही ना.
राय रे राय.
ते थांब ना, देण्यात आलं नसेल मी मग हात घातलाय.
धीरे चलो.
हॅलो, रम्याकडे जा ना फोन.
हॅलो.
रम्या आहे का? रम्या चला ए.
रम्या आहे का रम्या?
शिवप्रताप प्रतापगड. तर काय इथून चढण्याचा मार्ग आहे, आम्ही चढायला स्टार्टिंग केलेली आहे. पण ही बघा चंद्र मेंढर.
नाही, 2 दिवस. अरे सोमवारी सोमवारी कुठून निघायचंय?
आज 2 दिवस, उद्या दिवस.
हा मुख्य द्वार,
मुघलांच्या काळात शत्रूने किल्ल्यावर जर हल्ला केला, पहिले का मुघलांच्या काळात शत्रू काय करायचा? दरवाजा तोडायचा प्रयत्न करायचा. हा दरवाजा जमिनीवरती
शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र.
दरवाजा जर हा जमिनीवरती असता, 2 मिनिटात
तर काय अशा प्रकारे हा फर्स्ट प्रवेशद्वार. आणि मित्रांनो ही पहिलीच तोफ लागते इथं आपल्याला, बघू शकता हा मस्त मोठी तोफ आहे. केवढी मोठी तोफ आहे गाईज बघा. इथं पण तोफच असेल कदाचित, पण इथं अवेलेबल नाही. इकडं वरती जाणार आहे आपण सध्या, इकडं बुरुजावरती जाऊ.
तवले डोंगर.
अरे तारे डोंगर इकडे आहे.
या इकडं कोपऱ्यात दिसता का तवले डोंगर?
ते दिसतंय का ना तिथे? कुठं चालू?
हा? ते तिकडं मध्ये, ते इकडं कपाट तिकडं.
हा हा हा
ठेवली.
शेपली.
ते किरण मशीन
किरण मशीन याच्या तोप पुढे आहे.
तो त्या तिकडे होते दरवाजात.
हो.
तुम्ही पाहिलं ना? वर चढून आले का?
त्या तिकडे या मध्ये ते पाहिले त्याला.
मग मग केवढं पाहिलं?
इकडे.
त्या बाकीच्या टाकले.
बस ना.
यायला म्हणजे बस तीच काय म्हणजे तुम्ही क्लासमध्ये ते तुझा मोबाईल का पाच वाला का?
मित्रांनो, आपण या साईडने इकडनं या रस्त्याने आलो असं आणि इथून परत असं वसं घेऊन इथून या रस्त्याने आणि इकडून या रस्त्याने इकडनं आलो.
इकडून जाय.
आता काढ चाल, बस नाही आता. बस चाल.
ए घे दोन फोटो काढ चाल.
ए, पप्या तुला बसायचं का नाही?
प्रौढ प्रताप महाधुरंधर राजाधिराज श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
A few moments later.
मंदी राजा माझा, डोळ्या मंदी राजा माझा, जीवा मंदी मना मंदी राजा कस.
तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रत.
गाईज, गडाच्या लेफ्ट साईडला इथं हे एक मोठं पाण्याचं टाकं आहे आणि आपण बघू शकता पाणी काढण्याची सोय केलेली, राट वगैरे लावलेलं आहे इथं. सो आपल्याला आता इकडनं असं इथं या बुरुजावरती जायचं आहे, तिथून मग त्या साईडने परत त्या साईडला एक बुरुज आहे, तिकडून उतरायचं आहे. सो चला.
दिल्या दिल्या, अरे मी आहे असं सांग. ओळखलं का मला?
यार.
ए ए शॉपिंग तिकडून येतात रे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. कुछ भी.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. तर गाईज, इथं भवानी मातेचं मंदिर आहे, पण सध्या लॉक लागलेलं आहे.
हो हो, हे वर जायचंय का? काय रे तिकडून काय लखन घेणं माझा. चलो भाई.
तिथेच बाहेर.
हे यार, आरती चालू
तर गाईज, इकडने या साईडने मंदिरात एंट्री होते. आपण आलेलो आहे आणि मातेची आरती चालू आहे. सो कनेक्ट होऊया. संकटी.
A few moments later.
बॅकमध्ये शिवाजी माती हंबीररावाची तलवार घ्यायची आणि जाऊ दे.
फोटो काढायला पाहिजे होते.
परमिशन मागून घेतल्या पाहिजे.
100 वाली, 300 वाली.
नको एवढी महाग. तर गाईज, गडाच्या लेफ्ट साईडने इथे एक हनुमान मंदिर आहे आणि हनुमानचं मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर इथं परत एक बुरुज लागतो. सो आपण त्याच्यावरती जाणार आहे आता. So let's go.
हनुमंताचं दर्शन घेतल्यानंतर इथं श्री केदारेश्वर मंदिर.
ये तुला स्टँड आणून दिला.
मित्रांनो, गडाच्या लेफ्ट साईडनं भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण इकडे राईट साईडला हनुमंताचं दर्शन घेतलं आणि इथं श्री केदारेश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण इकडे बुरुजाच्या मागच्या साईडने जातोय.
क्षत्रिय कुलावंतस प्रौढ प्रताप महाधुरंधर राजाधिराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए वाढून रस्ता नाही जात.
गाईज, गडाच्या मागच्या साईडने सह्याद्री व्ह्यू बघू शकता. एकदम भन्नाट असा सह्याद्री व्ह्यू येतो. एकदम ड्रोन शॉट घेतल्यासारखा. आपण इथून इकडं आलो तो ड्रोन शॉट घेतल्यासारखा वाटतो मित्रांनो. एकदम बघू शकता, एकदम खोल खोल, एकदम खोल दरी दिसते खाली.
इधर रे.
आणि इकडं बघू शकता महाराजांची मूर्ती आहे, अश्वारूढ मूर्ती. आणि इथं थोडंसं गार्डन तयार केलेलं आहे. सो आपण त्याच्यात थोडंसं हुडकू. Let's go. तर मित्रांनो, इथं गडाच्या पाठीमागं दरवाजा आहे. या दरवाजातून इथं आपण बघू शकता, या दरवाजातून आल्यानंतर इकडं गडामध्ये एंट्री होते. सो बॅक साईडने इथून आणि इकडं अशी पूर्ण गडाची तटबंदी आहे आणि त्या साईडला पूर्ण दरी आहे, बघू शकता. आणि इकडं पूर्ण टोटल सह्याद्री.
आणि इथं थोडं गार्डन आहे, सो गार्डनमध्ये जाऊ आता. तर गाईज ऑल पब्लिक इकडं तिकडं फिरते, गड एक्सप्लोअर करते, बघते आणि आपण इकडं तुम्हाला गार्डन दाखवतोय. आणि तिकडं छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती आहे, आपण तिकडे जाणार आहे थोड्या वेळामध्ये. सो इथूनच जाणार आहे. So keep watching.
A few moments later.
तर मित्रांनो इकडनं ह्या साईडने टोटल तटबंदी बघितल्यानंतर आम्ही इकडं आलेलो आहे आणि इकडं बघू शकता इथं समोरच महाराजांची अश्वारूढ मूर्ती आहे. सो मी तुम्हाला आता ओव्हरऑल व्ह्यू दाखवतो मूर्तीचा. सर्वात पहिले इथं आपण चप्पल काढू. बघा मित्रांनो, एक नंबर. खूप टुरिस्ट येतात मित्रांनो इथं, खूप सारी गर्दी आहे.
इथं ट्रिप आलेली.
अशा भरपूर साऱ्या ट्रिप येत असतात इथं प्रतापगडाला. आपण पण जर कधी आला तर नक्की भेट द्या. आणि इथं ह्या बागेमध्ये येऊन ही महाराजांची अश्वारूढ मूर्ती इथं नक्की बघा. माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू नये. आक्रमण करू पाहणारा मग तो कोणी असो कधीच यशस्वी झाला नाही. शिवछत्रपती मोगल अधिकाऱ्यांना पत्र. तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल अधिकाऱ्यांना पाठवलेलं पत्र आहे आणि त्या पत्राचा थोडासा इथं मायना टाकलेला आहे.
A few moments later. A few moments later.
मित्रांनो, हे महाबळेश्वरचं हिल स्टेशन आहे आणि आम्ही एका इथं नदीवरती आहे. सो नदीच्या साईडचा हा परिसर आहे. आपण पक्ष्यांचा आवाज किलबिलाट बघू शकता. एकदम दाट अशी झाडी आहे आणि खूप सारे पक्ष्यांचा, वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि इकडं साईडलाच इथं हायवे आहे, गाड्यांचा पण आवाज येत असेल. मित्रांनो, 10, 10:15चा टायमिंग झालेला आहे. आपला जेवणाचा टाईम झालेला आहे. इथं स्वयंपाक वगैरे करायचं, फ्रेश व्हायचं आहे नदीवरती आणि मग जायचं आहे महाबळेश्वरला. तर गाईज, आपण ऑलरेडी इकडच्या साईडने आलेलो आहे नदीच्या. बघू शकता, ही कोयना नदी आहे आणि कोयना नदीच्या खोऱ्यामध्येच इकडं महाबळेश्वर हिल स्टेशन आहे. सो इथं आपली पब्लिक फ्रेश होते, आंघोळ वगैरे करून मग जेवणाचा काहीतरी नाश्ता जेवण वगैरे करू, खिचडी भात वगैरे बनवून आणि मग जाऊ हिल स्टेशनला. तर गाईज, आपली गावाकडची पब्लिक सगळीकडे निघाली, मित्र चंद्र मेंढर सगळीकडे आंघोळीला आलेले. बघू शकता, नदीमध्ये आंघोळ करता इकडं मजाच मजा. गावाकडची पोरं म्हणजे फुल ओपन माइंडेड असतात. सो बघू शकता इकडं. हा का एकदम गार आहे.
A few moments later.
तर गाईज, आता आंघोळ वगैरे करून रेडी आहे. आता आपण खिचडी बनवणार आहे इकडं वरती. खिचडी बनवून आणि जेवण वगैरे करून सो पुढच्या स्पॉटला जाऊ. तर मित्रांनो, आपण आता इथे खिचडी बनवणार आहे आणि खिचडी खाऊन वगैरे मग नेक्स्ट स्पॉटला जाणार आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जो कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.